तो hey guys, welcome to my new vlog. तो भी अ, पापा और मैं सुबह सुबह अ, दूध लेने आए थे अ, दूध लेने आए थे तो अ, दूध वाला अभी तक आया नहीं है। तो अभी देखते हैं हम यहाँ पे क्या करें अकेले अकेले। यहाँ पे गाय है सब, वहाँ पे सब इधर अ, कौ सब इधर। येणार तुम्ही?
पकड त्याला चांगलं पॅक. अरे तू लहान आहे अजून, तुला अजून मोठं व्हायचं. हम्म आतापासूनच अडवून करतो का रे? हा, आतापासूनच अडवून करतो, आमच्या देवाला हात लावू देत नाही. हम्म चल स्ट्रॉंग हो चांगलं. हम्म कशी? कुठे स्टॅच्यू? कुठे स्टॅच्यू? झोपलेली ती, झोपलेली. भूक नाही त्याला.
अरे छोटी आहे मला थोडं. अभी ह्याचा टाइम धुलागली मी खाली जाईल.